जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचा जो काही कांदा होता, म्हणजे पावसाळी कांदा असेल बऱ्याच शेतकऱ्यांचा, त्यामध्ये दोन अडीच महिन्याचा झालेला आहे किंवा काही शेतकऱ्यांनी आता जो काही रब्बीचा देखील कांदा त्या ठिकाणी लावलेला आहे, हा देखील बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा त्यामध्ये वरून शेंडे पिवळे पडत आहेत. करपा रोगाचा खूप मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव वाढलेला आहे. मग अशा वेळेस जर तुमचा देखील कांदा असेल, भलेही त्यामध्ये पावसाळी कांदा असू द्या किंवा उन्हाळी कांदा असू द्या किंवा आपला जो काही आता रब्बीचा कांदा आहे हा कांदा असू द्या, मग अशा वेळेस नेमकी कोणती फवारणी करायची, अतिशय चांगली मी तुम्हाला फवारणी सांगणार आहे. आणि इतके सुंदर त्या फवारणीचे रिझल्ट पाहायला मिळतात शेतकरी मित्रांनो की मी वैयक्तिक वापरले होते, माझा जो काही अनुभव आहे आलेला आहे त्याच्यानंतर मी तुम्हाला सजेस्ट करत आहे. अतिशय सुंदर या फवारणीचे रिझल्ट तुम्हाला पाहण्यासाठी पाहायला या ठिकाणी मिळणार आहेत. आता कांदा उत्पादक शेतकरी असाल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा करायला बिलकुलही विसरू नका आणि शेजारच्या बेल आयकॉन घंटीला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तुमचा कांदा पीक किती दिवसाचा झालेला आहे त्याआधी सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करायला विसरू नका. आता शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाची नेमकी समस्या मी सांगतो. ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या शेंडे वरून पिवळे पडत आहे असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचा कांदा पिकावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल किंवा शेतकरी मित्रांनो जो काही मध्यंतरी पाऊस झाला होता त्याच्यामुळे पिकावरती पीळ रोगाचा प्रादुर्भाव प्रमाण वाढलेला असेल, अशी कोणतीही अवस्था असू द्या किंवा सकाळच्या वेळेस जो काही येणारा धुई धुकं असेल त्याच्यामुळे देखील जो काही साईड इफेक्ट होत असतो, या सर्व साईड इफेक्टवरती बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपल्याला अतिशय चांगलं या ठिकाणी मी तुम्हाला बुरशीनाशक सजेस्ट करणार आहे. पण आता त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, हे जे काही रोग वगैरे आहेत हे नेमके कशामुळे येतात? तर प्रामुख्याने काय होत असतं की शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. आता इथून पुढं रब्बीसाठी खास करून मी तुम्हाला टिप सांगतो. ज्यावेळेस तुम्ही रब्बीला म्हणजे कांद्याला पाणी देणार आहात, पाणी देत असताना बिलकुलही लवकर लवकर पाणी देऊ नका. अनेक शेतकरी खूप लवकर पाणी देतात, आठ आठ दिवसाला पाणी देतात. थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला आठ आठ दिवसाला पाणी देण्याची बिलकुलही गरज नाही. तुम्ही कांद्याला जेवढं तणांवरती पाणी द्याल तेवढा कांदा तुमचा लवकर मॅच्युअर होईल आणि कांदा पिकावरती बुरशीजन्य रोगांचे प्रमाण या ठिकाणी वाढण्यास मदत होते. पहिली गोष्ट, बिलकुलही वाढणार नाही बुरशीजन्य रोगांचे प्रमाण. पण जर तुम्ही लवकर पाणी देत असाल तर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव परिणामी त्या ठिकाणी वाढणार आहे आणि त्याच्यामुळंच कांद्याची साईज देखील बारीक करेल, बारीक राहणार आहे. कांद्याच्या माना ज्या काय आहेत त्या चांगल्या दा जाड होणार नाहीत, बनणार नाहीत आणि परिणामी कांद्याचं नुकसान देखील जास्त प्रमाणावरती होऊ शकतं. हा वैयक्तिक त्यामध्ये म्या माझा अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. त्यामुळे पाणी देत असताना टप्प्याटप्प्याने पाणी द्या. चांगलं शेत चांगलं भेगाळू द्या, चांगलं शेताला भेगा पडू द्या, वाळू द्या, त्याच्यानंतर पाणी द्या, जेणेकरून परिपूर्ण फायदा या ठिकाणी तुम्हाला होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी जी काही फवारणी आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांना त्यामध्ये मेरीन हे बुरशीनाशक माहीत असेल आणि आपण देखील त्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सजेस्ट केलं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी वापर अतिशय सुंदर केला आहे आणि अतिशय सुंदर त्याचे रिझल्ट देखील पाहायला मिळाले आहेत. त्याच शेतकऱ्यांनी जे मेरीन औषध आहे त्याच्यापेक्षा काही पटीने चांगले रिझल्ट देणारे बुरशीनाशक आहे, ते म्हणजे बी एस एफ कंपनीचं फ्रॉगर नावाचं बुरशीनाशक आहे. सेमच त्यामध्ये कंटेंट आहे आणि फक्त फॉर्म्युलेशन वेगळ्या पद्धतीचं आहे. पर्सेंटेज त्यामध्ये जास्त आहेत मेरीनपेक्षा काही पटीने, तर काही पटीने चांगले रिझल्ट त्यामध्ये पाहायला मिळतात. फ्रॉगर बुरशीनाशकाचे आपल्याला वैयक्तिक मिळालेले आहेत पाहायला, म्हणून आपल्याला फ्रॉगर या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. प्रामुख्याने जे काही आपले रेग्युलर पीक आहे त्या पिकांसाठी अनेक शेतकरी विदर्भातले असेल किंवा मराठवाड्यातले असतील, जे शेतकरी असेल त्या शेतकऱ्याला हे बुरशीनाशक बऱ्याच वेळेस ज्यावेळेस भुई धुई धुक्याचा प्रादुर्भाव होत असतो त्यावेळेस हे बुरशीनाशक वापरत असतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये या बुरशीनाशकाचा वापर हा खूप कमी प्रमाणावरती होतो, त्याच्यामुळे बरेच वेळेस तुम्हाला माहीत अस देखील असेल किंवा तुमच्या दुकानदाराकडे बऱ्याच वेळेस मिळणार देखील नाही, पण आपल्याला या बुरशीनाशकाचा आवश्यकतेमध्ये वापर करायचा आहे. आता ह्याचं प्रमाण आपल्याला किती घ्यायचं आहे तर प्र पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा एम एल याप्रमाणे घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या जे काही असणार आहे, जसं की तुमचा दीड महिन्याचा दीड दोन महिन्याचा कांदा असेल किंवा त्याच्या आतला जर कांदा असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त पातींची संख्या वाढवायची असेल, म्हणजे एक महिन्याचा ज्या शेतकऱ्यांचा कांदा आहे त्यांच्यासाठी खास करून सांगतो, ज्या याच्यासोबत आपल्याला काय वापरायचं आहे तर आपल्याला वाप याच्यासोबत वापरत असताना शेतकरी मित्रांनो, अमेज एक्सल जे बायोस्टंट कंपनीचं आहे, कंपनी देतं, अतिशय चांगलं हे बायोस्टिम्युलंट आहे. हे जे अमेज एक्सल आहे आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे पस्तीस एम एल त्यामध्ये वापरायचं आहे. याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे अमिनो ॲसिड आपल्याला पाहायला मिळतात आणि खास करून नवीन पातींची संख्या वाढवण्यासाठी हे चांगलं त्यामध्ये काम करणार आहे. जास्तीत जास्त पातींची संख्या असेल तर मान चांगली बनेल, दांडा चांगला बनेल आणि नंतर कांदा चांगली बनेल, चांगला बनेल मोठा. ज्या शेतकऱ्यांचा कांदा दीड महिन्यापेक्षा जास्त झालेला आहे किंवा दोन महिन्याचा झालेला आहे त्यांनी ह्या बुरशीनाशकासोबत जे काही झरोची चाळीस सदोतीस ही ग्रेड आहे, कॉम्पोज येथे असतं येथं असतं हे ग्रेड आहे, चाळीस सदोतीस ही ग्रेड आहे, त्यामध्ये हे ग्रेड वापरू शकता किंवा झरो एकोणपन्नास बत्तीस हे जे ग्रेड आहे ह्याचा देखील तुम्ही त्यामध्ये वापर करू शकता. या कंपनीचे अतिशय चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. हे देखील वापरलेले आहे तरी पण चालेल. दोन्हीपैकी कोणतीही एक ग्रेड वापरू शकता. शंभर ग्रॅम वापरायचा आहे आपल्याला प्रतिपंपासाठी पंधरा लिटरच्या. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच आपल्याला वापरत असताना रस शोषणाऱ्या किडी कीटकांच्या किडींच्या नियंत्रणासाठी पोलो या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. पोलो जर तुम्ही वापरत वापर केलेला असेल तर जास्त दिवस रस शोषणाऱ्या कीटकांवरती किडींवरती नियंत्रण राहील आणि परिणामी कोणत्याही प्रकारचं लवकरात लवकर कीटकनाशक घेण्याची गरज पडणार नाही आणि रस शोषणाऱ्या किडींवरती कीटकांवरती शंभर टक्के नियंत्रण या ठिकाणी होणार. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, सांगितलेलं बुरशीनाशक, सांगितलेलं विद्राव्य खताचे ग्रेड आणि एक कीटकनाशक अशा प्रकारे हे कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमचं जे काही कांदा पीक असणार आहे या कांदा पिकाला याची फवारणी करा. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांचा आता कांदा लागवड करून झालेला आहे, महिना सव्वा महिन्याचा असेल, त्यांनी सांगितलेलं जे काही अमेज एक्सल आहे त्याचा वापर करा. ज्या शेतकऱ्यांचा कांदा दीड महिन्याच्या पुढे गेलेला आहे त्या शेतकऱ्यांनी जे काही मी पाण्यात विरघळणारी खताची ग्रेड सांगितले आहे, त्यापैकी एक कोणतीही एक घ्या, वापरू शकता. अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला याचे पाहायला मिळणार आहेत. सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरा आणि फवारणी हा ही संध्याकाळी चारच्या नंतर करा. पाणी भरल्यानंतर ज्यावेळेस वापसा होईल त्यावेळेस फवारणी करा. अतिशय जबरदस्त सुंदर रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉन घंटीला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.